माडगी येथे वादळी वाऱ्याने मका पिकाचे मोठे नुकसान, शेतकऱ्याची आर्थिक मदतीची मागणी. तुमसर तालुक्यातील माडगी येथे अवकाळी पावसासह वादळी वाऱ्याने जोरदार हजेरी लावली. यात शेतकरी विजय सखाराम शेंद्रे, राहणार माडगी, तालुका तुमसर, याने आपल्या शेतात लावलेल्या उच्च प्रतीचे दीड एकरातील मका पीक जमीनदोस्त झाले. या वादळी वाऱ्याने शेतकऱ्याचे मका पिकाचे मोठे नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतकऱ्याने शासनाला आर्थिक मदतीची मागणी केली आहे.
मी शेतकरी विजय सखाराम शेंद्रे, माडगी येथील येथील शेतकरी. मक्याची लागवड केली असता चांगला दर्जाचा मका जमलेला होता आणि पण पक्क्या अवस्थेत आल्यानंतर मक्याला नाही का चक्रीवादळाने आणि गारपिटीने असं झोडपली की मक्याला नाही का पत्तीसुद्धा राहिलेली नाही. त्याच्यामध्ये माझ्या अं, मक्याचं सरासरी दीड लाखाचा उत्पादन हा अं, कमी झालेला आहे. तरी शासनाने मला थोडीशी तरी मदत करावी ही मी शासनाला विनंती करत आहे.